हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी आज व्हिडिओ काढायला चालू केले बरं का, कारण आता नवरात्रीचे दिवस आहेत आणि घर सगळं स्वच्छ करायचं आहे. आणि दार उघडल्या उघडल्या म्यावताईला फार भूक लागली होती, पायाजवळ येऊन म्याव म्याव करत होती. त्याच्यामुळे अगोदर तिला चपाती टाकली आणि नंतर कामाला सुरुवात केली. तर सुरुवातीला ना आमच्या इकडं आता साडेपाचच वाजले तरी पण अंधार दिसायला आहे. तर तिला चपाती टाकली आणि नंतर झाडायला सुरुवात केली. आमच्या घराच्या पाठीमागं भरपूर झाडं आहेत, तर मी व्हिडिओ पाहिला असेल तर सगळे झाडच झाड आहेत. रामफळाचं झाड आहे, सीताफळाचं आहे, जांबाचं आहे. तर मागच्या बाजूला झाडं आहेत आणि पुढे असा वट्टा आहे. तर वट्ट्यावर झोपलं होतं कुत्रं, त्याला उठवलं पण ते काही उठलं नाही. परत त्याला तिथंच झोपू दिलं आणि नंतर माझं मी झाडून घेतलं. तर झाडून घेतलं आणि नंतर पुन्हा पाणी वट्ट्यावर टाकलं. तर सकाळी कसं अगोदर झाडून वट्यावर पाणी हे ते मारलं तर छान वाटते. आणि नंतर मग दुसऱ्या कामाला केली सुरुवात. तर लवकर उठण्याचं कारण म्हणजे एकतर मल्हार लवकर उठला तर मग काहीच करू देत नाही, तर फक्त स्वयंपाक करण्यासाठी लवकर उठले. या स्वयंपाक करायचा आणि नंतर वरच्या कामामध्ये जरी त्यानं मदत केली तर तेवढं काही नाही वाटत, कारण नंतर सोबत सोबत राहून करते. पण स्वयंपाक करायचा आहे लवकर, तरी पण साडेपाचला तर पंधरा मिनटं तर इकडं तिकडं झाडायलाच लागले. आणि आता करायचं आहे पटकन आवरून स्वयंपाक, देवपूजा हे ते करून घ्यायची आहे. तरी पण सध्या आणखी नाही तेवढा उजेड पडला नाही आहे. तर चला आजचा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.
पण रूम सगळी इथं भांडे, ह्या किचन रूम आहे ही आमची, साधी सिंपल आहे बरं का. आमचं घर काही असं मोठं नाही आहे, तर खूप साधं घर आहे. आता देवघराचं फक्त देवपूजा करून घेतली, देवघर घासायचं राहिले, ही रूम सगळी धुवायची राहिलेली आहे. तर इथं होता रॅक, रॅक काढलाय आणि आता पेपर हे ते सगळं काढून घेणार आहे, धुणार आहे सगळी रूम. तर
तर काल एवढे मट्टे झाले तरी बी एवढे आज काढले. तर तर आता इशू दीदी धुणार आहे, तिकडे दोघं जण बसले ते एवढे काढले. पुन्हा तिकडे रॅक ठेवला आहे आणि इथं भांडे हे करण्यासाठी.
तर बघा एवढे भांडे घासायला चालू आहे. पिऊ दीदी आमची धुवायली या, आई भांडे धुवायल्यात, सगळ्यांनीच तयारी केली. तर तिकडे वाळू घातले त्या ह्याच्यावर. आता एवढे राहिलेत भांडे, आता एवढे घासल्यानंतर सगळे वाळू घालायचे, नंतर रॅक धुवायचं राहिलेलं आहे आणखी. तर ऊन नाही पडलं जास्त. हे डब्बे काय घासले बरं का, सगळे डब्बे घासले आणि नंतर भरण्या पण घासल्या. जेवढ्या रिकाम्या होतील तेवढ्या भरण्या घासल्या. एक चवळा आतरलं आणि चवाळ्यावर सगळं टाकलं आणि ह्या भरण्या घासून घेतल्या का. तर आता हे घर पण स्वच्छ धुवून घेतलंय सगळं, जास्त काही नाही असं पण खळखळ पाण्याने धुवून घेतलंय सगळं घर, हे ते फरशा धुवून घेतल्या. आता जेवढी रिकामी रूम आहे तेवढी अगोदर केली आणि मग नंतर मग मग पाऊस पाऊस तर काय दररोजच चालू आहे बरं का, पण धुण्याचं राहिलेलं आहे काम आपलं. तर आता सगळी रूम मी स्वच्छ केली आणि सगळा पसारा लावलेला आहे. इकडे भरण्या लावल्यात आहे, त्या डब्बे लावले तर आणि सगळी पळापळी, पाऊस आला की पळायचं काम होतं, तर सगळी पळापळी होती. तर इथं अशा भरण्या लावलेल्या आहे आणि हे लक्ष्मीचा रॅक आहे. तर सगळ्या स्वच्छ भरण्या धुतल्यात, घासून सगळ्या व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आणि इकडं आहेत लोखंडाचे डब्बे, तर इथे ठेवलेले आहेत लोखंडाचे डब्बे आणि खाली आपले शेतातले जे काही साहित्य आहे का नाही, इळे खुरपे ते सगळं इकडं खाली लावलेलं आहे. आणि हे कुणाला माहिती असेल तर सांगा, कारण हे पूर्ण से शेणाचं बनवलेलं असते बरं का. तर आम्ही ह्याला म्हणजे काही साहित्य ठेवलेलं आहे, तर संदल म्हणते तर का ह्याला. आणि बाकीचे ह्याचे डब्बे इथं लोक, तर हे आहेत जर्मनचे डब्बे. आणि इकडला काही देवघराचं इथे राहिलंय आणि रॅक पण सगळे आता म्हणजे जवळपास सगळा पसारा आणलेला आहे बरं का, पण काही राहिलंय, काही लावायचं राहिलंय, काही लावलेलं आहे. तर अशा प्रकारे दसरा सगळा झालाय बघा भांड्याचा. आणि धुण्याचं म्हणाल तर आणखीन धुण्याचं काही नाही सुरू केलं, कारण धुण्याला पाऊस सकाळी तरी आहे, नाही तर संध्याकाळी तरी आहे. एक टाइम आमच्या इकडे पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळे धुण्यासाठी थांबलोत आम्ही. तर अशा प्रकारे झालाय आता दसरा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमच्या इकडचा खेडेगावातील दसरा कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.